नमस्कार, मी दत्ता वाघमारे, सायंकाळ दैनिक आरंभ प्रतिनिधी, तालुका पाटोदा. आज विठ्ठलगड अर्थातच डिगोळचा जो जाणार रोड आहे या ठिकाणी एक कंपाऊंड आहे आणि त्या कंपाऊंडच्या ठिकाणाहून हे हरणाचा पाडस धावत होतं, कारण याच्या मागे लागलं होतं कुत्रं. तर कुत्र्याने याला बऱ्यापैकी वरगडलेले आणि त्याला चालता येत नाही. तर सर्वप्रथम हे घोडके सरांनी त्याला पाहिलं होतं. सर, नेमकं काय झालं होतं तिथे?
ते असं रस्त्याने गेटमध्ये जाताना बघितलं मी त्या कंपाऊंडच्या आत.
हां.
आणि तिथं पोरी त्याला चढताच येईना त्या कंपाऊंड आडवं असल्यामुळं.
हां.
तेवढ्या कुत्र्याने पाहिलं, ते वरून आलं. मग ते हे व्यक्ती तिथं थांबलेले होते.
हां, तर
तर त्यांनी बघितलं, त्यांनी सोडवलं त्याला. मग आम्ही गाडी त्यांच्याकडे नव्हती तर गाडी माझ्याकडे होती, मग त्यांना घेऊन इथं आलो होतो आम्ही.
तर हे आमचे मित्र धमानंद, खरं तर हे भंतेजे आहेत आणि यांनी आज खूप सुंदर असं कार्य केलं आहे, एका पाडसाला जीवनदान दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आम्ही डॉक्टरांना वगैरे फोन केले, डॉक्टर पण येत आहेत. आणि या ठिकाणी तागडगावचे प्राणीमित्र सिद्धार्थ भाऊ सोनवणे आणि वन विभागाचे अधिकारी यांनाही संपर्क साधलेला आहे. परंतु हे जे पाडस आहे हे घाबरलेलं आहे आणि ते त्याला पाठीलाच धरल्यामुळे ते थोडंसं अंग सोडून जपते. तर थोड्या वेळात डॉक्टर येत आहेत आणि त्याच्यावर इलाज करून एकतर वन विभागाच्या किंवा प्राणीमित्र सिद्धार्थ भाऊ सोनवणे यांच्या आम्ही त्यांच्या हवाली करणार आहोत. धन्यवाद.
चांगलं, पण गेल्याच्या नंतर थोडं पडायला लगेच टाकले, वरूनच टाकले, जास्त नाही टाकले.
त्याला सोडून दिलं होतं आम्ही, मग ते पुढं पळालाच पुन्हा. आम्ही म्हणलं ह्याला.
हे काय इथं जास्तच नाव काय.
तर अशा प्रकारे रेस्क्यू केलेलं हे पाडसाला आता डॉक्टर साहेबांनी मलमपट्टी वगैरे केलेलं आहे आणि वन विभागाचे या ठिकाणी पदाधिकारी आलेले आहेत. तर सर, तुमचं नाव काय? वराड सर. आणि त्यांचं बेदरे सर. यांच्याकडे आता हे आम्ही सुपूर्द करत आहोत. आणि सर, बेदरे सर, हे तुमच्याकडं दिलं नाही, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हा, केलं आम्ही आमच्या पद्धतीने केलं.
तुम्ही काय सांगणार आहात का?
काही नाही, काही नाही.
म्हणजे आता तिकडे नेल्यानंतर हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ओके, ठीक आहे, चला, thank you.
दवा पाणी करून व्यवस्थित झाली की सोडून देणार.